Chandrapur शहरातील दाट लोकवस्तीच्या भागात बिबट्यानं शिरकाव केलाय, त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. शहराच्या मध्यवर्ती भागातील मटण मार्केट परिसरात नागरिकांना बिबट्या दिसलाय. त्यानंतर तातडीनं वनविभागाला कळवण्यात आलं. वनविभागाचं पथक घटनास्थळी दाखल झालंय. बेशुद्ध करून बिबट्याला जेरबंद करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. दरम्यान बिबट्याच्या वावरामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. याच ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे यांनी.
आज सकाळी 5 वाजेपासून Chandrapur शहरातला हा थरार सुरू झालेला आहे. Chandrapur शहरातल्या बजाज तंत्र निकेतन भागातल्या बिनबा चौकामध्ये अशा पद्धतीनं बिबट्या आला आहे आणि बिबट्याचा जो थरार आहे तुम्ही बघू शकता. Chandrapur शहरातला अत्यंत घनदाट वस्तीचा परिसर आहे. साधारण 200 ते 250 मीटरवर Chandrapur शहराचं हृदय असलेला गांधी चौक आहे, महानगरपालिकेचं मुख्यालय आहे आणि त्याच्या बाजूला बिनबा चौकामध्ये इथे मटन मार्केट आहे आणि या अत्यंत घनदाट लोकवस्तीच्या भागामध्ये हा बिबट्या शिरला आहे. सकाळी काही व्यापाऱ्यांना आणि या परिसरातल्या नागरिकांना हा बिबट्या नजरेस पडला आणि त्याच्यानंतर वन विभागाची चमू, पोलिसांची चमू आणि NGO अशा पद्धतीनं या बिबट्याला काबूत आणण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. क्या हुआ था, कब ये स्टार्ट हुआ सब?
ये करीबन 4:30-5 बजे की बात है. हम लोग उधर से आ रहे थे, कुछ लोग यहाँ बैठे थे, उन्होंने इनको बिबटिया को इधर आते हुए देखे और इधर छलांग मारते हुए देखे अंदर जाते हुए, तो तब से हलचल पूरी मची है.
निश्चितपणे आपण बघू शकता इथे एक बंद असलेलं घर आहे, त्यामध्ये झुडपं वाढलेली आहेत आणि त्याचा आश्रय घेऊन बिबट्या इथे थांबलेला आहे. लोकांचं म्हणणं असं आहे की त्याला काही जखमा पण आहेत. पुढच्या काळामध्ये सर्वांच्या प्रयत्नांना तो बिबट्या जेरबंद करण्याचे प्रयत्न होत आहेत. Ashish Ambade, Zee Media, Chandrapur.
Zee 24 taas.